नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. निरोगी आरोग्यासाठी तुम्हाला खाणेपिणे चांगले असण्याचीही गरज असते, पण आपल्या शरीराला नुकसान पोहोचेल अशा अनेक पदार्थाचा समावेश आपण आपल्या दैनंदिन जीवनात करत असतो. पण तुम्हाला माहीत आहे का, यासाठी तुमची राशी तितकीच जबाबदार आहे. तुम्ही तुमच्या राशीनुसार खाता पिता का? हे ऐकून तुम्हाला नक्कीच आश्चर्य वाटत असेल ना, असं कसं होऊ शकतं? पण राशीचा अभ्यास असतो, त्यानुसार काही पदार्थ हे तुमच्यासाठी खाणं फायदेशीर असतात, तर काही पदार्थ हे घातक ठरतात. हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नंबर एक, मेष रास. या राशींच्या व्यक्तींनी जास्त तिखट, लाल मिरची खाणं योग्य नाही. तसंच गरम पदार्थापेक्षा थंड पदार्थ खाणं या व्यक्तींसाठी जास्त चांगलं राहील. जेवताना अन्न व्यवस्थित बसून खाणं गरजेचं आहे. कधीही घाई करणे योग्य नाही. तुम्हाला गोड पदार्थांमध्ये मेव्याची खीर, गाजर हलवा, शिरा हे खाणं जास्त फायदेशीर ठरेल. या राशीच्या व्यक्तीने आपल्या जीवनात कार्बोहायड्रेटपेक्षा प्रोटीनचे प्रमाण वाढवणे आवश्यक आहे. नंबर दोन, वृषभ रास. तुमच्यासाठी तुम्ही तुमच्या कुटुंबासह एकत्र बसून जेवणं शुभ ठरेल. तसंच तुम्ही शिळं अन्न खाऊ नये. कच्च्या भाज्या आणि फळांचा आपल्या आहारात समावेश करा. कधीतरी मखाण्याची खरी बनवून खा अथवा इतरांना खाऊ घाला. यामुळे तुमची होत नसलेली कामं मार्गी लागतील. रात्री लवकरात लवकर जेवण करा. तसंच तुम्ही तुमच्या आहारात पालक, हिरवं सलाड, क्रॅनबेरीज, दूध या पदार्थाचा जास्त समावेश करून घ्यायला हवा. नंबर तीन, मिथुन रास. तुम्ही जास्त बाहेर खाणं योग्य नाही. घरचे जेवण तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आणि भविष्यासाठीही फायदेशीर आहे. तुम्हाला फास्ट फूडपासून थोडे दूरच राहायला हवं, कारण या राशींच्या व्यक्तींची नर्व्हस सिस्टम ही बऱ्यापैकी कमी ताकदीची असते. बऱ्याचदा या व्यक्ती धावपळीत चालत फिरत खातात, त्यामुळे त्यांना पचनशक्तीची समस्या उद्भवते. त्यामुळे नेहमी व्यवस्थित जमिनीवर बसून जेवण्यास प्रयत्न या व्यक्तींनी करावा. तसेच या व्यक्तींनी पनीर, दूध आणि फळांचे अधिक सेवन करायला हवं. नंबर चार, कर्क रास. तुम्ही नेहमी तुमच्या जोडीदारासोबत एकाच ताटात जेवाल तर फायदेशीर ठरेल. जेवणामध्ये कुरबुरी करू नका, जे मिळेल ते प्रेमानं खा. तसंच तुम्ही तुमच्या बिछाण्यावर अथवा बेडवर बसून खाऊ नये. तसं तर या राशीच्या व्यक्ती या मुडी असतात. आनंदी असतील तर भरपूर खातात आणि आनंदी नसतील तर अजिबातच खात नाही. पण हे योग्य नाही. या राशीच्या व्यक्ती ओव्हर इटिंगच्या बाबतीत पुढे असतात. तुम्हाला जास्तीत जास्त फळांचे सेवन करायला हवं, योग्य जेवण जेवायला हवं. नंबर पाच, सिंह रास. या राशीच्या व्यक्तींनी शनी संबंधित जेवणाचे पदार्थ अर्थात शनीच्या पूजेसाठी वापरण्यात येणारे पदार्थ खाऊ नयेत. तसंच तुम्ही तुमच्या आहारातून कार्बोहायड्रेट दूर ठेवून भाज्यांना जास्त महत्त्व द्यायला हवं. या व्यक्ती खूपच लवकर जाडेपणाचे शिकार होतात. त्यासाठी या व्यक्तीने नेहमीच चणे, कुरमुरे असे पदार्थ खावेत. तसंच घरी अथवा ऑफिसमध्ये काही कुरकुरीत पदार्थ ठेवून द्या, जे तुम्ही भूक लागल्यावर येता जाता खाऊ शकाल. नंबर सहा, कन्या रास. या राशींच्या व्यक्तींना त्वचेच्या समस्या असतात, त्यामुळे या व्यक्तींना आपल्या आहाराची विशेष काळजी घ्यायला हवी.
शिळं अन्न शक्यतो टाळा. तांब्याच्या ताटात जेवण करा. अशा व्यक्तींना ॲलर्जीचा त्रास जास्त असतो. त्यापासून वाचण्यासाठी या व्यक्तींना जैविक आहार घ्यायला हवा. तुम्हाला हवं तर तुम्ही ओट्स, व्हीट ब्रेड, भात, फळं आणि डेअरी प्रोडक्टचा वापर करू शकता. लक्षात ठेवा की जेवताना तुम्ही नेहमी मौन बाळगा आणि जेवण व्यवस्थित चावून खा. नंबर सात, तूळ रास. या राशींच्या व्यक्तींनी आपल्या आहारामध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम घ्यायला हवं. दही, केळं, पालेभाज्या यांचाही समावेश करून घ्यायला हवा. या राशीच्या व्यक्तींना लिव्हरशी निगडीत समस्या उद्भवत राहतात, त्यामुळे प्रोसेस्ड फूडपासून दूर राहा. तुम्हाला कधीतरी एकट्याने बसून जेवण्याची गरज आहे. चंद्र आणि मंगळाशी निगडीत असणाऱ्या पदार्थापासून तुम्हाला दूर राहायला हवं. नंबर आठ, वृश्चिक रास. या राशींच्या व्यक्तींनी गरमागरम चहा, कॉफी अथवा सूप घेऊ नये. या व्यक्तीने थंड पेय पिणे जास्त हितकारक आहे. या व्यक्तींना जंत आणि बद्धकोष्ठाची समस्या उद्भवते, त्यामुळे या व्यक्तींनी जास्तीत जास्त फायबरयुक्त पदार्थ खायला हवे. तसंच या राशींच्या लोकांनी भात, पेठा, केळं, आंबट फळं यासारखे पदार्थ खायला हवेत. नंबर नऊ, धनुरास. या राशींच्या व्यक्तींना अल्कोहोल, फॅट आणि चरबीयुक्त पदार्थापासून दूर राहायला हवं, कारण या व्यक्तींचे लिव्हर सशक्त नसतं. तसेच या व्यक्तींनी मीठ आणि साखरेचे प्रमाण हे पदार्थामध्ये कमी ठेवायला हवं. कच्च्या भाज्या सलाड स्वरूपात खाल्ल्यास खूपच आरोग्य निरोगी राहील. तसंच रोज सकाळी उठून तुम्ही बदाम चावून खायला हवे. नंबर दहा, मकर रास. या राशीच्या व्यक्तींना कॅल्शियमची कमतरता भासते, त्यामुळे या व्यक्तीने दूध आणि अंडी इत्यादी पदार्थ आपल्या नेहमीच्या आहारात समाविष्ट करायला हवे. तसंच तेलकट पदार्थ यांनी खाल्ले तरी चालतील. शरीरामध्ये ॲसिडिटी निर्माण करणारे पदार्थ घेऊ नये. तसंच कोणताही पदार्थ ताटामध्ये उरणार नाही याचा प्रयत्न या व्यक्तीने करायला हवा. भाजीमध्ये यांनी ब्रोकोली, पालक, बटाटा, गोबी आणि वाटाणा याचा जास्त विचार करावा आणि खाव्या. नंबर अकरा, कुंभरास. या राशीच्या व्यक्ती थोड्या संकुचित स्वभावाच्या असतात, त्यामुळे त्यांना जे खायला हवं असतं ते मागून घ्यायला अथवा कोणाच्याही समोर खाण्यासाठी या व्यक्ती लाजतात. या राशीच्या व्यक्तीमध्ये उच्च रक्तदाबाची समस्या जास्त प्रमाणात असते, त्यामुळे या व्यक्तीने मीठ खाण्यावर ताबा ठेवावा. तसंच रोजच्या आहारात गोबी, मका, जिरं, मिरची, मुळा, टोमॅटो, डाळ आणि फळांचा समावेश करून घ्यावा. नंबर बारा, मीन रास. या राशीच्या व्यक्तींनी सालीच्या डाळींचा समावेश करून घेतला आहारात तर त्यांच्यासाठी लाभदायक ठरेल. या व्यक्तींना पिट्युटरी ग्रंथीचा धोका जास्त प्रमाणात असतो, त्यामुळे कमी तिखट गोष्टी खाणे यांच्यासाठी चांगला आहे. तसंच काळी मिरी, लसूण, आलं इत्यादी पदार्थाचा वापर सांभाळून करावा. तुमच्या जेवणामध्ये नेहमी बीट, कांदा, काकडी या पदार्थाचे सलाड असू द्या. तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. धन्यवाद.